बघा शेतकरी मित्रांनो, बातमी शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी सुरू असलेल्या मोठ्या लढ्याची कर्जमाफी निर्णयाक इथं जसं की वळणावर संघटना इथं आलेली आहे आणि बच्चूभाऊ कडूंनी इथं शेतकऱ्यांसाठी आंदोलन देखील सुरू केलेलं होतं. आता लगेच बघा इथं कोणत्या शेतकऱ्यांची इथं जसं की कर्जमाफी करण्यात येणार आहे आणि खास करून शेतकऱ्यांनी जे आंदोलन केलेलं होतं प्रहार संघटनेचे आपले बच्चूभाऊ कडू यांच्यासोबत मिळून जे 138 किलोमीटर चालण्याचं आंदोलन त्यांनी केलेलं होतं, त्या आंदोलनामध्ये असं काय झालं की बच्चूभाऊ कडूले इथं आंदोलन थांबवावं लागलं किंवा आपल्याला शेतकरी संदर्भातील कर्जमाफीचा जो मोठा अपडेट असणार आहे तो काय असणार आहे, जो खुश करण्याला एक शेतकऱ्यांसाठी माहिती असणार आहे त्या आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे. कारण की शेतकरी असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाचा व्हिडिओ आजचा असणार आहे, तर तुम्हाला इथं व्हिडिओला शेवटपर्यंत बघणे गरजेचे असणार आहे. परंतु चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील शेतकरी मित्रांनो. तर बघा, बातमी शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी सुरू असलेल्या मोठ्या लढ्याची कर्जमाफी निर्णय वळणावर संघर्ष वाढणार, पाहूया सविस्तर माहिती. प्रहार संघटनेचे नेते आणि माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांचा सातबारा कोरा यात्रेचा समारोप यवतमाळ जिल्ह्यातील अंबोडा येथे हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमात बच्चू कडूंनी थेट इशारा दिला, सातबारा कोरा झाला नाही तर सरकारच्या स्वस्थ बसू देणार नाही. आणि होय, शेतकऱ्यांचं कर्ज संपूर्ण माफ व्हायचे, इथं सातबारा उतारा कोरा व्हायलाच पाहिजे. मुख्य मागणीसाठी ही जसं की पदयात्रा अकोल्याच्या पापड गावातून इथं सुरू झाली होती. हे गाव म्हणजे शेतकरी इथं जसं की हित चिंतन पंजाबराव देशमुख यांचे जन्मस्थान. 138 किलोमीटरचा मोठा प्रवास आणि शेवट महागाव तालुक्यातील गव्हाणी या गावात, जिथे देशातील पहिली शेतकरी आत्महत्या नोंदवली गेली होती, साहेबराव करपे यांच्या गावात समारोप झाला. या यात्रेदरम्यान इथं शेकडो शेतकऱ्यांनी आपल्या समस्या मांडल्या आणि बच्चूभाऊ कडूंनी त्या समजून घेतल्या. सरकारकडून होणाऱ्या दुर्लक्ष विरोधात त्यांनी आवाज बुलंद केला. समारोप प्रसंगी उपस्थित हजारो शेतकरी, कार्यकर्ते आणि नागरिकांनी एकजुटीने संदेश दिला, कर्जमाफी, वीज सवलत, हमीभाव हे अधिकार आम्हाला मिळाल्याशिवाय आता थांबायचं नाही. बच्चू कडू म्हणाले की जर सरकारने लवकरच निर्णय घेतला नाही तर हे आंदोलन आणखी तीव्र आणि आक्रमक स्वरूपात इथं धारण करेल. सरकारने कर्जमाफी संदर्भातील आणि जो मालाला भाव असणार आहे, नुकसान भरपाईचे पैसे असो किंवा मालाला भाव असो किंवा जसं बघू शकता तुम्ही कर्जमाफी आता भरपूरशा नागरिकांनी उचललेली आहे, तर ते कर्जमाफी तर झालीच पाहिजे. आणि वरून शेतकरी हे मरमर मरत असतो, लाखो रुपये त्यांना वर्षाचे लावावं लागत असतो आणि 10-20 हजार रुपयाचा त्यांचा माल खपत असतो. इतके म्हणजे शेतकऱ्यांसोबत इतका दुर्व्यवहार होत असतो. म्हणून मालाला भाव मिळण्यासाठी आणि शेतकऱ्यांची इथं आत्महत्या रोखण्यासाठी, शेतकऱ्यांचा इथं पोटभर जेवायला भेटासाठी इथं बच्चूभाऊ कडू इथं लढत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही शेतकरी असाल तर तुमच्या हक्काची माहिती या चॅनलवरती भेटत असते. तर या व्हिडिओला तुम्हाला शेअर शेतकऱ्यांपर्यंत करायचा आहे आणि या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवायचं आहे, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील शेतकरी मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला नक्की शेअर करा मित्रांनो. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.